Jay Bhim मित्रांनो. मित्रांनो, ज्यावेळेस मी लंडनला यायचा विचार करत होतो त्यावेळेस मी एकच माइंडसेट बनवला होता की मला माझ्या देशाचं, माझ्या राज्याचं, माझ्या जिल्ह्याचं, माझ्या समाजाचं मला नाव अपलिफ्ट करायचं आहे. मला माझ्या लोकांना अपलिफ्ट करायचं आहे. मी लंडनला आलो, त्याच्या काही महिन्याआधी माझा ॲक्सिडेंट झाला होता. माझ्या पायात 5 प्लेट आणि काही स्क्रू टाकले होते. मी तसं लंडनला आलो, मी माझा कोर्स कंप्लीट केला आणि मी जॉबला लागलो. पण जे झालं हे तुम्हाला माहिती आहे, मी त्यावर जास्त जास्त बोलणार नाही. भरपूर मित्र कमेंटमध्ये त्यांच्या भावना व्यक्त करताय की अरे तिथं आरक्षण नाहीये म्हणून रडत नको बसू. मित्रांनो, प्रश्न आरक्षणचा नव्हता, प्रश्न हा संघर्षाचा होता, प्रश्न हा माझ्या आईवडिलांच्या मेहनतीचा होता. मी आज या व्हिडिओमधून मी त्या प्रत्येक व्यक्तीचं मी थँकफुल करतो की ज्यांनी माझ्यासाठी आवाज उचलला. प्रत्येक पॉलिटिकल लीडरचं, पॉलिटिकल पार्टीचं, सिंगल व्यक्तीचं ज्यांनी माझी स्टोरी मेन्शन केली, माझे व्हिडिओ शेअर केल्या, माझ्यासाठी आवाज उचलला. मी प्रत्येकाचा थँकफुल आहे. प्लीज माझा thank you accept करा. आणि मी जेव्हा लंडनला आलो, मी ठरवलं होतं की मी प्रत्येक इव्हेंट अटेंड करेल, बिझनेसचे, ऑन्टरप्रिनरचे, फायनान्सचे. मी ते इव्हेंट अटेंड करायचो आणि त्याच इव्हेंटच्या कनेक्शन्सनी मला आज एक ऑफर लेटर भेटली एका कंपनीतून. मित्रांनो, मी लवकर तुमच्यासोबत सगळं शेअर करेल गुड न्यूज. बट या व्हिडिओमधून मी इतकंच सांगतो की please, I am really thankful to you. माझा thank you accept करा सगळ्यांनी. Jay Bhim.